झटपट लिंबू सरबत कसा बनवावा हे जाणून घेण्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. SAAHOZ RECIPES SPECIALमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे लिंबू सरबत कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्याचबरोबर लिंबूचा जो ज्यूस असतो तो बनवण्यापूर्वी लिंबू काही वेळेस आपले वाळून जात असतात, तर न वाळता चांगल्या प्रकारे याचा ज्यूस आपल्याला जास्त काळासाठी कसा वापरता येईल हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी काही लिंबू घेतलेले आहेत. ते लिंबू अशा रीतीने साधारण दाबून घ्यायचे, जेणेकरून यातून रस पटकन असा आपल्याला भरपूर असा रस मिळत असतो. त्यामुळे आपण हलक्या हाताने असे थोडे दाबून प्रेस करून घेणार आहोत. असेच करत हे पूर्ण लिंबू मी सगळे दाबून घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथे एक लिंबू घेतलेला आहे, तो अशा रीतीने सर्वप्रथम आपण कट करून घेऊ. कट केल्यानंतर आपल्याला यातील ज्या बिया आहेत त्या देखील काढून घ्यायच्या आहेत. याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ देखील बनवलेला आहे की लिंबूचा रस जास्त काळासाठी आपण कशा प्रकारे फ्रीजमध्ये स्टोअर करून घेऊ शकतो. पूर्ण व्हिडिओ बघायला वेळ नसेल तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ देखील पाहू शकता. त्यासाठी चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर तुम्ही हेच व्हिडिओ शॉर्ट्समध्ये देखील तुम्ही पाहू शकता. ज्यांच्याकडे जास्त वेळ नसेल त्यांना हीच रेसिपी शॉर्टमध्ये देखील मिळेल. तर अशा प्रकारे आपण एक एक करून ह्या सर्व बिया काढून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता. अशा रीतीने आपण चाकूच्या साहाय्याने ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत. सर्व बिया काढून झाल्यानंतर आपण एक एक करून लिंबूचे जे दोन भाग केलेले आहेत त्यातील एक भाग घ्यायचा आहे व अशा रीतीने एका बाउलमध्ये तो पिळून काढून घ्यायचा आहे व हा लिंबाचा रस आपण एका वाटीमध्ये सुरुवातीला घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, एक कप वाटीमध्ये आपण जो ज्यूस तयार करून घेतलेला तो एक कप झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही, जो काही प्युअर ज्यूस आहे तोच आपण इथे वापरलेला आहे. त्याचबरोबर आईस ट्रेमध्ये आपण अशा रीतीने हा ज्यूस यामध्ये ओतून घेणार आहोत. पूर्ण आपल्याला हे सर्व क्यूब्स भरून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपण ट्रेमध्ये सर्वत्र ज्यूस थोडा थोडा करून व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. तयार झालेला हा ट्रे आता आपण फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहोत. साधारण 3 ते 4 तासामध्ये क्यूब्स हे व्यवस्थित तयार होत असतात. त्यानंतर आपण अशा रीतीने एक एक करून क्यूब्स काढून घेणार. आता ह्या क्यूबपासून ज्यूस कसा बनवायचा त्यासाठी सुरुवातीला मी ते पाणी घातलेले आहे. पाण्याच्या ठिकाणी तुम्हाला जर स्प्राईट यूज करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपण साखरेची पावडर करून घेतलेली आहे. ती पावडर आपण यामध्ये घालणार आहोत. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कोणाला नको हवी असेल तर नाही घातली तरी देखील चालेल. आता यामध्ये थोडे आपण सेंधव मीठ म्हणजेच काळे मीठ, ब्लॅक सॉल्ट ज्याला म्हटले जाते, ते आपण इथे वापरणार आहोत. यामुळे देखील या ज्यूसला चांगली चवही येत असते. त्यामुळे मी ते थोडेसे ते देखील स्प्रिंकल केलेले आहे. त्याचबरोबर घरातले आपले रेग्युलरचे जे मीठ आहे ते देखील मी यामध्ये घातलेले आहे. त्याचबरोबर आता आपण जे लिंबूचे क्यूब्स बनवलेले आहेत ते लिंबूच्या ज्यूसाचे क्यूब्स आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे, फिरवून घ्यायचे आहे.
यानंतर आपण चॉकलेट बनवतो त्या ट्रेमध्ये सुद्धा मी अशा प्रकारे आईस क्यूब्स बनवलेले आहेत, ते देखील मी यामध्ये ॲड करणार आहे. त्यानंतर आपला हा ज्यूस आता तयार झालेला आहे. गार्निशिंगसाठी ते आपण पुदिन्याच्या पानाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पुदिन्याची पाने बारीक चिरून देखील यामध्ये घालू शकता. अशा रीतीने आपला लिंबाचा सरबत हा झटपट असा तयार झालेला आहे. तुम्ही जास्त वेळासाठी अशा प्रकारे क्यूब्स बनवून ठेवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा व ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. हीच रेसिपी हिंदीमध्ये हवी असेल तर SAAHOZ recipe special in Hindi चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तो माझा दुसरा चॅनल आहे. धन्यवाद.